नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपल्याबरोबर चऱ्होलीकर बुवा आहेत. काका, पाठीमागे जो फोटो आहे त्याच्याबद्दल सांगा ना.
हां हां सद्गुरू श्री नारायण महाराज बेट दत्तसंस्थानचे संस्थापक आणि भगवान दत्तात्रयांचे अवतारी असणारे सद्गुरुनाथ नारायण महाराज हे जे आहेत ते कर्नाटकामध्ये शिंदगी नावाचं गाव आहे आणि शिंदगीमध्ये संती यांचं घराणं आहे. या संती घराण्यामध्ये महाराजांचा जन्म झालेला आहे. महाराजांचे वडील जे आहेत भीमराव हे तिथे कोर्टामध्ये नोकरीला होते. मातोश्री पण त्यांचं नाव लक्ष्मीबाई असं, आणि ह्या दोघंही अत्यंत उपासक होते. हे भीमराव जे आहेत ते दरवर्षी गाणगापूरला जाऊन उपासना करायचे, गुरुचरित्र वाचायचे आणि त्या वाचनामध्ये त्यांना एक दिवस दृष्टांत झाला, मीच तुझ्याकडे येणार आहे, पुढे येण्याची आवश्यकता नाही. त्यांनी आपल्या पत्नीला हे सांगितलं, दोघांनाही आनंद झाला. पुढे या पत्नी त्यांच्या ज्या आहेत या आपल्या माहेरी म्हणजे नरगुंदला कर्नाटकामध्ये त्या ठिकाणी आपल्या माहेरी आलेल्या आहेत आणि तिथे महाराजांचा जन्म जो झालेला आहे तो अधिक ज्येष्ठ शुद्ध सप्तमी या दिवशी झालेला आहे आणि तिथे महाराजांचं वास्तव्य काही दिवस होतं. पुढे नंतर पुढे घरी आले, इकडे नारायण असं नाव त्यांचं ठेवलं गेलं. पण एक वर्षाच्या आत त्यांच्या वडिलांनी देह ठेवला. चार वर्षाचे असताना आईने देह ठेवला, काकांनी सांभाळ केला. पण पुढे त्यांना असं वाटलं की याला आजोळी सोडावं म्हणून काका या नारायणाला घेऊन आजोळी येत असताना वाटेत एक प्रसंग घडलेला आहे. तो प्रसंग असा आहे की दोघंजण एका झाडाखाली शिदोरी खाण्यासाठी म्हणून थांबले जेवायचं म्हणून. तर हा मुलगा म्हणला, नाही मला मेथकूट तूप भात पाहिजे, मला भाकरी नको असं म्हणाला. तो म्हणले, इथं कुठं आटणं आणणार मी आता. तेवढ्यात पलीकडच्या बाजूला एक स्वामी होते, ते म्हणले आमच्या आश्रमात त्या मुलाला घेऊन जा म्हणले. आणि आश्चर्यकारक असं घटना की त्या आश्रमात या मुलाला जेवण वाढल्यानंतर मेथकूट तूप भातच वाढलं त्या ठिकाणी. महाराजांच्या जीवनामध्ये लहानपणापासून मेथकूट तूप भात हा त्यांचा एक आवडीचा विषय होता. त्या या काकांना आश्चर्य वाटलं आणि नरगुंदाला आजीकडे आणून सोडलं त्यांनी. आजीकडे आणून सोडल्यानंतर अर्थातच आजीला नातू हा दुधावरची साय असते. हे मोठे जहागीरदार म्हणून तिथे होते ते. आणि त्या काळात जे भावे संस्थानिक होतं त्यामध्ये दंडाधिकारी होते, म्हणजे सैन्याचे अधिकारी असं त्याचं वर्णन केलेलं आहे. अर्थातच नारायण इकडे तिकडे मुलांबरोबर खेळतोय, त्याचं मंजुमंदन पुढे झालं. मंजुमंदन त्यांचं धारवाडला त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि कृष्णशास्त्री उत्पन्न बेट्टीगिरी म्हणून जे आहेत विद्वान मोठे त्यावेळचे, त्यांची मुंज लावलेली आहे. हे जे आहेत बेट्टीगिरी हे गोंदोरकर महाराजांचे शिष्य आणि त्यावेळेस गोंदोरकर महाराजांचा मुक्काम काही दिवसांतर तिथे आला.
अर्थातच अनेक लोक त्यांच्या दर्शनाला गेले. यांची आजी पण तिथे होती आणि नारायणाला घेऊन जावं असं त्यांनी मला नारायणाने सांगितलं की चल तू माझ्यावर. तर नारायण त्यांना आजीला म्हणाला, मी येणार नाही, तेच माझ्याकडे येतील गोंदवलेकर महाराज असं म्हणाल. तिकडे गेल्यानंतर यांनी हार फुलं वगैरे ठेवली महाराजांपुढे आणि गोंदवलेकर महाराजांनी विचारलं, नातवाला का नाही आणलं आजीबाई, आता आम्हीच त्याच्या भेटीला येतो. आणि गोंदवलेकर महाराज त्यांच्या त्या निवासस्थानी भेटायला आले होते आणि कृष्णशास्त्रींनी ते असं म्हणाले, ज्यांची मुंज लावली आहे त्यांच्याकडूनच तुम्हाला अनुग्रह घ्यावा लागेल असं असं सांगितलं. आणि तेव्हापासून हे उपन बेट्टेगिरी घराणं जे आहे ते महाराजांशी अत्यंत निगडीत आहे आजपर्यंत. आज त्यांची पाचवी पिढी आहे, महाराजांच्या सर्व कार्यामध्ये ते येतात. कर्नाटकामध्ये आचार संपन्न आणि शंकराचार्यांना घडवणारं घराणं असं त्यांची प्रसिद्धी आहे. अत्यंत काटेकोरपणे अनेक विद्वान त्यांच्याकडं त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. असे कृष्णशास्त्री उपन बेट्टगिरी, त्यांचे चिरंजीव नागेश शास्त्री उपन बेट्टगिरी, त्यांचे चिरंजीव भालचंद्र शास्त्री आणि त्यांचे चिरंजीव आता राजेश्वर शास्त्री हे इथे येतात. त्यांची मुलं पण इथं आता येतात. असे पाच पिढ्या ही स्थापनेच्या वेळी ते होते. जेवढे जेवढे महाराजांनी या ठिकाणी कार्यक्रम केले, मोठे धार्मिक कार्यक्रम, या सगळ्यामध्ये पौरोहित्य या उपन बेट्टीगिरी घराण्याने त्या ठिकाणी सांभाळलेलं आहे. त्यांची महाराजांवर भयंकर श्रद्धा आणि आजही त्यांच्याकडे रोज महाराजांना मेथकूट तूप भाताचं नैवेद्य दाखवलं होतो. आजही त्या ठिकाणी बारा महिने त्यांच्याकडे ते असतं, अशी श्रद्धा आहे. मग पुढे महाराज आता सांगायचं तात्पर्य म्हणजे आजीला असं वाटलं की या ठिकाणी ह्या मुलाचा आपण सांभाळ करावा, साहजिक आहे. पण त्याला मावशी होती. त्या मावशीने विचार केला की हा जर मुलगा इथं राहिला, आई सगळं त्याला इस्टेट दिली आपली, असं तिच्या मनामध्ये तो विचार आला. आणि यांना रोज गरम तूप मिरतूप भात लागायचं त्या ठिकाणी. पानावर बसल्यानंतर त्यांनी सांगितलं, आजी मला एक अजून चमचाभर तूप घाल. आजी संतापली. ते म्हणले, खायला काळ भुईला भार, आई गेली बाप गेलं, अमित देखा असं म्हणाले. नारायण महाराज म्हणले, आजी अगं तूपभर फक्त एक चमचाभर तूप मागितलं मी. तसेच उठले, अन्नाला नमस्कार केला आणि असं त्यांनी मनात घेतलं की आपलं इथलं अन्नोदक संपलेलं आहे, असं कोणाचं वाईट बोलून अतिरेकाने बोलून अन्न खाऊ नये. तसेच उठले आणि नरगुंदला त्या ठिकाणी व्यंकटेशाचं मंदिर आहे मोठं वर लकडीवर आहे, तिथं रोज जाऊन ते ध्यानाला बसायचं. मोठा बिंबाचा वृक्ष आहे, पुरातन मंदिर आहे, तिथे जाऊन बसले. पण दिवसभरात कोणी तिथे त्यांना विचारायला पण आलं नाही, तुझं जेवण झालं का नाही विचारलं पण नाही. आणि अशा स्थितीमध्ये दिवसभर त्यांनी काढला. संध्याकाळी त्या ठिकाणी स्नान केलं नदीवर, संध्या झाली पण कोणी बोलवायला आलं नाही, तिथेच थांबले त्या ठिकाणी. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चालायला सुरुवात केली.
हा सगळा प्रवास महाराजांचा पायी प्रवास झालेला आहे आणि या पायी प्रवासामध्ये त्यांना दत्तप्रभूंनी सांभाळलेलं आहे. ते पायात काही नाही, एका वस्त्राशी निघाले त्या ठिकाणी. म्हणून उगरगोळ नावाच्या गावी ते आले चालत चालत, पोटात काही नाही आहे अशा स्थिती मंदिरात तिथं थांबलेले आहेत आणि तीन दिवस उपोषित आहेत. पण या सगळ्या कालखंडामध्ये महाराजांची सकाळची संध्या, स्नान आणि सूर्योदयाला अर्घ हे ज्यांनी मौंजीमंदन झालं तर व्रत स्वीकारलं होतं ते शेवटपर्यंत होतं आणि त्यात कुठेही त्यांनी चालढकल म्हणण्यापेक्षा कमी पडले नाहीत. एखाद्या वेळेस जर आपल्याला अर्घ्य द्यायला उशीर झाला तर त्याविषयी महाराज उपोषित राहत असत, काही घेत नसत. असं त्यांचं फार व्रत मोठं होतं. गायत्रीची फार मोठी महाराजांची उपासना आहे, दत्तप्रभूंची उपासना आहे. आणि या साल कालखंडात ते चालत असताना त्या ठिकाणी एक स्त्री उत्तम ताट वाढून पांडुरंगाच्या मंदिरात तिथे ती घेऊन आलेली आहे आणि तो नैवेद्य समर्पण करते आणि प्रदक्षिणा घालून परत येत असताना कोपऱ्यामध्ये हा मुलगा बसलेला त्यांना दिसला. तिने असं साहजिक विचारलं, तुझं नाव काय बाळा? माझं नाव नारायण म्हणले. काय, कुठून आलास, काय? असं चालत चालत आलोय म्हणले. मग तू हा नैवेद्य घेशील का? घेईन म्हणले. तर दैवाचा नैवेद्य आहे, त्यांनी घेतला आणि पत्रावळवरची काढल्यानंतर आतमध्ये गरम भात मेथकूट तूपच होतं, लक्षात घ्या. हा एक विशेष भाग. या सगळ्या महाराजांच्या प्रवासामध्ये शेवटी ते गाणगापूरला आलेले आहेत. उगरगोळ, कुंदगोळ, सौंदत्ती हा त्यांचा प्रवास झालेला. सौंदत्तीला प्रत्यक्ष रेणुकामातांनी त्यांना दर्शन दिलेले आहे. तिथून पुढे मग ते गाणगापूर ह्या इकडे आले, मुदगलेश्वर स्थान भीमा नदी काठी इथं आलेले आहेत आणि तिथे दृष्टांत झाला की तुम्ही गाणगापूरला जा म्हणून. आणि मग गाणगापूरला जाऊन त्यांची मोठी उपासना झाली, ज्याला भस्माचा डोंगर म्हणतात त्या ठिकाणी महाराज बसत असत. आणि मोठी उपासना झाल्यानंतर दत्तप्रभूंनी त्यांना प्रत्यक्ष मंत्रदीक्षा दिली आहे आणि जिथे आलास त्या ठिकाणी जा आणि तिथे तुला कार्य करायचं आहे म्हणून महाराज इथे आले. पुढे या जुन्या बेटात आले. जुनं बेट म्हणून देशपांडेची जमीन आहे, त्या ठिकाणी औदुंबर वृक्षाखाली महाराज राहिले. आणि मग नारायण महाराजांना प्रत्यक्ष दत्तप्रभूती म्हणजे नरसिंह सरस्वतींनी त्यांना विधिवत मंत्रदीक्षा दिलेली आहे आणि जिथे आलास तिथे जा म्हणून सांगितलं. अर्थातच हे सगळे मी बोलतोय हा एक प्रत्येक प्रसंग महाराजांच्या जीवनातला मोठा आहे. कुठेतरी दीक्षा नेमकी काय झालं हा सगळा विषय आहे. अर्थातच त्यानंतर मग महाराज या ठिकाणी आले. तर जुनं बेट म्हणून आहे, या ठिकाणी देशपांडेंची जागा आहे. औदुंबर वृक्षाकडे तिथे राहिले ते. आणि एक दिवस आषाढ शुद्ध दशमीला सकाळी त्या ठिकाणी पादुकावर आले, महाराज दृष्टांत झाला आणि त्या पादुका ज्या देवतांनी पूजन करायच्या अशा पादुका वर आल्या. महाराजांनी त्या ठिकाणी फार मोठी सेवा त्या ठिकाणी केलेली आहे. ती जागा कमी पडली, हजारो लोक या ठिकाणी येत होते दर्शनाला. आणि मग महाराज इकडे या मोठ्या बेटात आलेले आहेत. इथं जागेचा शोध घेत असताना महाराज वृक्षाखाली बसले होते. तर बाजूला सगळं बेट म्हणण्याचं कारण असं, तिच्या भोवती संबंध ओढा आहे, त्या ओढ्याला पाणी आलं की हे बेटच होतं या ठिकाणी, आता येता येत नाही. तर असे महाराज बसले असताना त्यांना पिंगाला पक्षाचं बोलणं चालू असलेलं ऐकलं त्यांनी आणि ऐकल्यानंतर लक्षात आलं की हे काय बोलतायत. मग त्या पक्ष्यांची भाषा महाराजांना अवगत होते. त्यांनी सांगितलं याच ठिकाणी तुम्ही मंदिर बांधा. हे स्थान कशासाठी प्रसिद्ध आहे? प्रभू रामचंद्र वनवासात असताना एक दिवस इथं राहिलेले आहेत, त्याच जागी आत्ता दत्त मंदिर उभं आहे, अशी त्याची आख्यायिका आहे. अर्थातच नंतर मग महाराजांनी इथे ही जागा विकत घेतली शितोळ्याकडनं. दत्त मंदिराची स्थापना होण्यापूर्वी अन्नपूर्णा माता, इथं राहण्याचं घर, धर्मशाळा असं या ठिकाणी मानलं गेलं. आणि मग विधिवत वैशाख शुद्ध पंचमी एकोणीसशे तेरा या दिवशी विधिवत महाराजांच्या हस्ते दत्तमूर्तीची स्थापना या ठिकाणी झालेली आहे. मोठा कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि ही मूर्ती जी आहे ती शिवप्रधान मूर्ती आहे. सद्गुरुनाथ नारायण महाराजांच्या जीवनकालामध्ये किंवा त्यांच्या परंपरेमध्ये शिवभक्त हे त्या आहेत प्रामुख्याने सगळी मंडळी. ही शिवप्रधान मूर्ती आहे त्या ठिकाणी आणि महाराजांची सेवा भरपूर या ठिकाणी केली. अनेक मोठी मंडळी या ठिकाणी बालगंधर्व असतील, अनेक कीर्तनकार, वैदिक, पुराणिक, राजकीय मंडळी, टिळकांचा आणि महाराजांचा संबंध होता मोठा. अनेक क्रांतिकारक येथे येऊन राहिलेले आहेत. योगी अरविंदांचे गुरु लेले महाराज म्हणून ते या ठिकाणी आले होते आणि महाराजांच्या पुढे त्यांनी दोन दिवस दोन महिने इथं राहिले होते आणि अनेक योगातल्या त्यांच्या अडचणी दूर झालेल्या आहेत त्या ठिकाणी. महाराज मोठे योगी होते आणि अनेक योगी मंडळी इथे यायचे. या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण चालू होतं. म्हणजे गरीब माणसांना या ठिकाणी अन्न द्या, पैसे द्या, वस्त्र द्या आणि त्यांना वाटून घ्या, हे महाराजांनी थांबवलेलं पूर्णपणे. सर्वसामान्य माणसाला त्यांनी या ठिकाणी अन्न वस्त्र निवारा दिला, रोजची जेवणाची सोय केली. बारा वाजता येणाऱ्या प्रत्येक माणसाला तेव्हापासून आजपर्यंत तिथं रोज आहे ते इथं अन्नप्रसाद दिला जातो, ही परंपरा. आणि इथे अनेक प्रकारचे कार्यक्रम झाले धार्मिक, विशेषतः असं जसं आज आपण चोवीस तासाची करताना ऐकलं तसं या ठिकाणी एका तासाला एकशे आठ सत्यनारायणची पूजा, अशा चोवीस तास, अशा सात दिवस अखंड असं झालेलं आहे. एका वेळेला अकराशे अकरा सत्यनारायण, एका वेळेला कोटी लिंगार्चन, असे फार मोठ्या प्रमाणात महाराजांनी इथे कार्यक्रम घेतलेले आहेत. आणि महाराजांनी सर्वसामान्य माणसाला एक मंत्र दिला, नामस्मरण करून आनंदात असावे, हे स्वतः महाराजांनी अनुभवलं. महाराज मोठे दत्तावतारी होते. अर्थातच अनेक जणांनी त्यांच्याकडनं अनुग्रह घेतला. हजारो लाखो कुटुंब महाराजांनी त्या ठिकाणी अनुग्रहित केली आणि आज पिढ्यानपिढ्या इथे येणारे लोक आहेत. त्या परिसरात सगळी मंडळी आहेत पंचक्रोशीतली, यांचं महाराजांवर नितांत प्रेम आहे. आज नितांत या ठिकाणी येऊन ते सेवा करतात, येतात आणि या सगळ्या प्रकारचा वेगळा स्वाभिमान आहे की आम्ही महाराजांच्यापासून तीन पिढी इथे येतोय. हा त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे.
आणि महाराजांनी हे जे स्थान आहे ना, हे उपासनेसाठी निर्माण केलेलं, लक्षात घ्या. इथं उपासना करावी. लोकांना असं वाटतं इथं आल्यानंतर मोठं काही चांगलं एखादं हॉटेल नाही, मोठी राहण्याची व्यवस्था नाही, गाड्या नाही, चकचका या ठिकाणी नाही, पण हे उपासना स्थान आहे. इथं महाराजांनी लावलेले अनेक वृक्ष आहेत. शमीवृक्ष आहे, या ठिकाणी प्रत्यक्ष भगवान गणेशाचा वास असं महाराज स्वतः म्हणत असतात. त्या ठिकाणी ही लिंबाची झाडं दिसतात, ते महाराज स्वतः लावलेली आहेत. आणि याच्या खाली अनेक अनुष्ठानं झालेली आहेत प्रामुख्याने. म्हणजे सांगायचं म्हटलं तर अंजनाबाई मालपेकर ज्या मोठ्या गायिका होत्या, यांना दुष्ट स्वभावाच्या एका माणसाने कोणीतरी गळ्यात काहीतरी घातलं आणि त्यांचा आवाज बंद झाला. त्यांचे यजमान मोठे अधिकारी होते आणि अनेक औषध उपचार झाले, डॉक्टर झाले, आयुर्वेदिक झाले, हकीम झाले, बरं होईना. त्यांना कोणीतरी सांगितलं या ठिकाणी तुम्ही नारायण महाराजांकडे जा. म्हणजे इतके डॉक्टर झाले, हे काय करणार आहेत? पण श्रद्धा ठेवून ते या ठिकाणी आले गृहस्थ आणि त्यांनी महाराजांना प्रार्थना केली. जुनापेठात महाराज होते आणि महाराजांनी त्यांना खडी साखरेने तीर्थ दिलं त्या ठिकाणी. ते गृहस्थ तिकडे गेले आणि त्या अंजनाबाई मालपेकरांनी स्नान करून ते तीर्थ प्राशन केलं आणि खडी साखरेचा प्रसाद घेतला आणि अत्यंत आनंद झाला. आणि पुढच्या मिनिटाला त्यांचा आवाज मोकळा झाला, गायल्या त्या उत्तम. आणि तिथून ज्या निघाल्या त्या आपल्या यजमानांना सांगितलं, आता महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय अन्नग्रहण करणार नाही. मुंबईहून त्या गाड्या सगळ्या निघाल्या आणि इथं महाराजांकडे आल्या. महाराज म्हणले दत्तप्रभू सगळे केलेले, आम्ही काय केलेलं आहे. आणि या ठिकाणी महाराजांनी मग पुढे त्यांना अयोध्येच्या नवाबाने अंजनी मालपेकरांना चांदीची पालखी दिली होती प्रश्नासाठी, ती आज इथे आहे. त्या म्हणाले मला नको, माझ्या गुरूंना द्या म्हणले. ती पालखी इथे यांनी समर्पण केली. पुढे मग महाराजांना असं वाटलं की इथं दर गुरुवारी पालखी निघते, ती दत्तप्रभूंची चांदीची पालखी आहे, सोन्याचं दत्त नको का, हा विचार मनामध्ये आला. पण एक कलकत्ता शेठ म्हणून महाराजांचे एक निस्सीम भक्त आहेत, त्यांनी अडीचशे तोळ्याची सोन्याची मूर्ती तिथे दिलेली आहे. ती पुण्यामध्ये महाराष्ट्र बँकेमध्ये त्या ठिकाणी असते. असे अनेक घटना, अनेक चमत्कार. महाराज चमत्कार करीत नसत, लक्षात घ्या, ते भगवंत त्यांच्याकडनं करून घेतो. हा भाग त्यातला महत्त्वाचा विषय आहे. आणि अनेक जणांचं कल्याण महाराजांनी केलेलं आहे, करतात, यापुढेही करतील असा अनेक जणांची श्रद्धा आहे, अनुभव पण आहे.
एक रेफ जेव्हा गुगल मी केलं इकडे येण्याच्या आधी, त्यावेळेला मेहेर बाबांचा उल्लेख आलेला दिसतो, त्याच्याबद्दल जरा सांगा.
हां हां मेहर बाबा ते महाराजांना दादा मानत असत, दादा असे. आणि तिथे यायचे. आजही त्यांची भक्त मंडळी मेहर बाबांची इथे येतात, आजही येतात. आणि त्या काळातल्या जे संत पुरुष आहेत त्यात सगळे महाराजांना मानत असतात. ते तो सगळा काळ परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वतींचा शेवटचा काळ येतो. पण ते महाराजांना मानत असत, महाराज त्यांना मानत असत. म्हणजे संत एकमेकांना ओळखत असतात, त्यांचं कार्य एकच असतं, ते परमेश्वर नियोजित असतं, त्याच्यावरनं आपल्या असं कल्पना येते.
गेल्या महिन्यामध्ये ज्येष्ठ शुद्ध सप्तमी हा महाराजांचा एकशे एकोणचाळीसावा जन्मोत्सव होता आणि तो धागा घेऊन आम्ही असं ठरवलं प्रत्येक महिन्याला सप्तमीला विशेष काहीतरी कार्यक्रम या ठिकाणी करायचा. गेल्या महिन्यामध्ये या ठिकाणी गणेश याग झाला. नारायण महाराज महात्म्य अशी एक पोथी आम्ही जी चरित्र तयार केलेली आहे त्याचं तीन दिवस पारायण या ठिकाणी झालं. महाराजांच्या जन्मोत्सवाचं कीर्तन झालं आणि त्यानंतर ह्या महाराजांची पोथी हातात घेऊन मोठा दिंडी सोहळा या ठिकाणी पार पडला. या निमित्ताने शाळेतल्या मुलींचा एक रांगोळी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. या सगळ्यासाठी आमच्या सेवक वर्गाने फार मोठी मेहनत घेतलेली आहे. हे श्री गोडबोले, अविनाशराव गोमरे आणि बाकी सगळी मंडळी यांनी पुढाकार घेतला की असं आपण करायचं आणि या निमित्ताने गावातल्या मुलांशी संपर्क राहील, त्यांनी यावं हा त्यातला हेतू आणि दर्शन घ्यावं. याप्रमाणे उत्तम रांगोळ्या मुलींनी काढल्या, त्यांना त्याप्रमाणे आम्ही संस्थांतर्फे भेटी दिली. असा एक कार्यक्रम हा गेल्या वेळेस महिन्यात झाला. या महिन्यामध्ये आम्ही महाराजांना अत्यंत कीर्तनप्रिय असल्यामुळे आम्ही चोवीस तास अखंड कीर्तनाचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. आज सप्तमी आहे, उद्या अष्टमीला त्या ठिकाणी पंचवीस कीर्तन झाल्यानंतर चोवीस तास ही चोवीस कीर्तन, पंचवीसावं कीर्तन दहा ते अकरा झाल्यानंतर ही सगळी कीर्तन सेवा महाराजांना समर्पण केली जाईल. दुसरा भाग म्हणजे असा की नामस्मरण करून आनंदात असावं असा महाराजांनी दिलेला एक जो मंत्र आहे तो या मंत्राचं अनुष्ठान गेल्या महिन्यात आम्ही सुरू केलेलं आहे. म्हणजे अनेक लोकांनी सुरू केले, पण आमच्या कीर्तनकारांनी आवाहन केले आपल्या कीर्तनात हे सांगण्याचं श्री नारायण जय नारायण जय नारायण नारायण, आणि सगळ्या कीर्तनात तो जप आता होणार आहे. हा जप, तो झालेला जप उद्या आम्ही महाराजांच्या चरणी समर्पित करणार आहोत. हा एक भाग झाला. या कीर्तनासाठी आलेले जे कीर्तनकार आहेत यांना कुठलंही या ठिकाणी मानधन किंवा प्रवास खर्च दिलेला नाही. हे सेवा म्हणून मंडळी आली आहेत, हे प्रथित यशी कीर्तनकार आहेत सगळी मंडळी. नागपूरहून दोघं आले आहेत या ठिकाणी, पनवेल मुंबईहून आलेले आहेत, पिंपरी चिंचवड पुणे या ठिकाणी आलेले आहेत. अशी सगळी मंडळी जवळजवळ पंचवीस मंडळी या ठिकाणी आलेली आहेत कीर्तनासाठी म्हणून. आता त्यांच्या वेळेनुसार किमान एक तासभर तरी कीर्तन करावं, जास्त संख्या जर ते वेळ कमी करून त्यांना सर्वांना संधी देणार, अशी उद्या दुपारी अकरापर्यंत ही कीर्तन चालणार आहे. आणि सगळी समर्पण महाराजांकडे जातील. सगळी मंडळी त्या ठिकाणी गोशाळेत जाऊन काही सेवा करतील आणि महाराजांना ही सेवा समर्पण करून प्रसाद घेऊन आपापल्या घरी जाणार आहेत. हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. आणि जे जे महाराजांना आवडतं ते इथं करायचं असं ठरवलं आहे. तो धार्मिक भाग जो आहे, संस्काराचा भाग आहे, श्रद्धा जागरणाचा भाग आहे, तो या ठिकाणी महाराजांनी धर्मजागरणाचं कार्य प्रचंड केलेलं आहे. त्याला पुन्हा पुन्हा अनेक लोक सामील झाले पाहिजेत असा प्रयत्न आहे. त्याप्रमाणे आज ह्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आपण या ठिकाणी मुद्दाम येऊन या सगळ्या स्थानाचा अशा पद्धतीने व्हिडिओ शूटिंग करून लोकांपर्यंत जावं हा आपला सदहेतू आहे. चांगली गोष्ट आहे. सत्पुरुषांच्या कार्याचा प्रचार प्रसार हा करण्यामुळे आपले कल्याण होतं, समाजाचंही कल्याण होतं. आणि यासाठी आत्ताची असणारी आधुनिक सामग्री आहे याचा विचार करून, याचा उपयोग करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावं हा आपला हेतू आहे, हा अत्यंत चांगला आहे. याबद्दल मी आपल्याला त्या धन्यवाद देतो आणि महाराजांच्या चरणी दत्तप्रभूंच्या चरणी प्रार्थना करतो, ज्यांच्यावर आपली पूर्ण कृपा असावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ नारायण महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.